आपण जात आहोत भीमा कोरेगावला रात्री. बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो पुण्याला. आता जातोय ते उतरतोय. हे बघा, हे चपात्या वगैरे आणल्या, चपात्या. आता रिक्षामध्ये बसलोय, आता जातोय. हे बघा मित्रांनो, इथं जागोजागी डीजे लागलाय. पूर्ण भीमसैनिकांनी ट्रॅफिक जाम केलाय, बघू शकता.
कितीतरी लाखो पेशवे इकडच्या मातीत गाडले होते. हा इतिहास आहे आपला.
हे बघा मित्रांनो, किती छान रांगोळी काढली आणि किती छान सजावट केली स्तंभाला. हे बघा आमची टीम चार जणांची. मी केली आहे स्तंभाला सलामी. हे बघा मित्रांनो, उसळला आहे लाखोचा जनसागर. हे बघा मित्रांनो, Bhima Koregaon इथं केलेली स्वच्छतागृहाची सुविधा. हे बघा मित्रांनो, मी घेतला आहे अस्मितेची लढाई वास्तव. इकडे बघा पाणी वगैरेची सगळी सुविधा दिलेली आहे. इथे झोपलेला हे बघा, मी वाचत आहे पुस्तक. इथं झोपलेला आहे भीमसागर, भीम अनुयायी. So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जात आहोत भीमा कोरेगावला. रात्री एकतीस तारखेला जात आहोत आम्ही, कारण तिकडं खूप सारी तयारी, फटाके वगैरे सगळं ब स्वागत विवाद होणार आहे. बाईक बाईक रॅली येणार आहे सुद्धा आंबेडकर यांची, ती पण बघणार आहोत. हे बघा, आम्ही चौघ जण आहेत. हे बघा, सिद्धू मोरे, सिद्धार्थ मोरे, रोहित लाटे, हा अनिकेत लाटे आणि मी तर माहितीच तुम्हाला.
काय माहित
चला, गाडी पूर्ण खाली तुम्हाला दाखवतो. आता पिंपरी चिंचवड गेले म्हणून खाली दिसते.
आईला गोट्या पाय का
हे बघा,
झोपल्याला ब्रँडेड आहे मी, व्ही I P माणूस आहे.
हे बघा हे.
Hi guys.
चला आता पुणे स्टेशनला गेलं तुम्हाला दाखवतो पुणे स्टेशन. चला, हे बघा कोणतं स्टेशन आलं. खिचडी, खिचडी, खडकी,
खिचडी तिकडे खिचडी भेट
हे बघा, खडकी स्टेशन आले हे पुण्याला.
खाण्यासाठी जात नाही.
चलो, मी सिंहगड गाडीने जातोय. सिंहगड म्हणजे फक्त पुण्यापर्यंतच आहे गाडी. चला बघू, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला दाखवतो सगळं.
सगळं दाखवतो भाऊ, तुम्हाला सगळं दाखवतो, एक ना एक ठिकाण दाखवतो पुण्याचं.
हे बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो पुणा स्टेशनला. बघा रात्रीचे आम्ही दहा वाजता पोहोचले. बघा किती सुमसाम वाटते. सुमसाम कसलं, गर्दी आहेच, थोडीफार आहेच, बघू शकता. तर चला आता आपण जाऊया, उतरूया. हे बघा मित्रांनो, ही सिंहगड एक्सप्रेस आहे, Dhule to C S M टीला जाणारी. आता मी उतरतोय बघा गाडीतून.
कन्याकुमारी
मित्रांनो, सो फायनली मित्रांनो आम्ही पुण्याला पोहोचलो आहे. बघा हे पुणे स्टेशन आहे आणि ही गाडी आहे धुळे सिंहगड एक्सप्रेस आहे ही. आता इथून ही परत मुंबईला जाणार आहे. बघा हा सिद्धू. चला आता आपण जाऊया पुढे पुढे, बस बघूया किंवा रिक्षा बघूया, काहीतरी बघूया. चला व्हिडिओमध्ये शॉर्ट पण राहा. हे बघा मित्रांनो, पुणे स्टेशन.
आणि इथे बाप महात्मा गांधी आणि इथं तिरंगा आपला भारत देशाचा. बोला भारत माता की जय. चला आता आपण निघूया, बस किंवा रिक्षा बघूया. चलो. हे बघा मित्रांनो, हे गरीब मुलं भात घ्यायला लागलेत. हे गरीबासाठी भात हे भात घ्यायला लागलेत. बघा लाजा आहेत का यांना. हे बघा मित्रांनो, भात खायला बसलो आम्ही. जे एन जी वाल्यांनी भात दिलाय आम्हाला. आम्ही इथं जेवायला बसलो. आता चपात्या वगैरे काढणार आहे. चला दाखवतो तुम्हाला जेवण. हे बघा, हे चपात्या वगैरे आणल्या, चपात्या भुरकी हेच खाणार आहोत आता. रोहित गेला समोसे आणायला. हे आमच्या आईने बनवून दिल्या चपात्या, सुरतीनी आणि चटणी बनवली भुरकी. या जेवायला मित्रांनो. आता जेवण करून आम्ही जाणार बसने किंवा रिक्षाने. चला व्हिडिओमध्ये शेवटून राहा. हे बघा फायनली मित्रांनो, आम्ही जेवण बिवण करून आता रिक्षामध्ये बसलोय. आता जातोय रिक्षाने. त्याच दादाचा रिक्षा आहे बघा. आता जातोय, बघू किती वेळ लागतोय. एक घंट्याच्या आधी पोहोचलो पाहिजे. आता अकरा वाजले, बघू किती वेळ लागतोय, काय लागतोय. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, फक्त फोन सांभाळून जावा, चोरून घेऊन नका.
चला भेटू तिथे काहीतरी.
हे लवचिका बघ.
हे बघा मित्रांनो, इथं जागोजागी डीजे लागलाय. हे बघा मित्रांनो, वंदन सुरू झाले, बुद्धवंदन बुद्धवंदन सुरू झाले आणि ट्रॅफिक पण फुल जाम झालंय बघा. रात्रीच्या बारा वाजता खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली उतरलो पेरणा फाटा इथे. दोन मिनिटं दोन मिनिटाच्या अंतरावर आहे भीमा कोरेगावावरनं. आम्ही तिथंच उतरलोय. पुढं ट्रॅफिक खूप आहे. हे बघा मित्रांनो, भीमा कोरेगावला आलेली पब्लिक, पूर्ण ट्रॅफिक जाम झाली आहे. जिथं बघा तिथं फक्त भीम सैनिक दिसतात आहे. तर चला जात राहू पुढे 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 पुढे. मित्रांनो, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे. हे फक्त पावणे बाराचा व्ह्यू आहे तुम्हाला दिसत आहे तो तो फक्त पावणे बाराचा व्ह्यू आहे. बाराच्या नंतर पूर्ण म्हणजे रस्ते बंद करणार आहे ते पोलीस प्रशासन, कारण बाराच्या नंतर आताच भीमसैनिक यायला लागले तर बाराच्या नंतर किती भीमसैनिक येतील विचार करा तुम्ही, अंदाजा लावा. हे रात्रीची वेळ आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची ही वेळ आहे संध्याकाळची. किती संख्या आली बघा, दिवस तर यायचा बाकीच आहे. आत्ताच बघा किती संख्या आली, लाखोच्या संख्येने. बघा, स्तंभ तुम्हाला दिसत असेल. चला आता आपण जाऊया पुढे पुढे. हे बघा आपण आलो स्तंभाजवळ. चला चला आता जा जातोय आपण हळूहळू पुढे पुढे जातोय. लाखोचा भीमसागर उसळला आहे मित्रांनो, बघू शकतात भीमशक्तीची पॉवर किती आहे. आणि पाचशे महार शूरवीरांसाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहे लाखोचा जनसागर.
खूप म्हणजे खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी केलेली आहे. हे मुंबई नाही, काही नाही, पुणे हे. पुण्यामध्ये एकदम गावाच्या ठिकाणी हे ठिकाण आहे. पुण्याहून सव्वीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. तरी पण किती संख्या आलेली आहे तुम्ही अंदाज लावू शकता मित्रांनो. हे रात्रीचे बारा साडेबारा वाजताचा व्ह्यू आहे, तुम्हाला दिसत आहे तो. सा-, रात्रीचे साडेबारा सा-, साडेबारा वाजलेले आहेत आणि संख्या तुम्हाला दाखवतोय बघा कॅमेरा फिरून. खूप म्हणजे खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी, उभा राहायला जागा नाही, धक्काबुक्की व्हायला लागली. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ पर्यंत, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो. चला आपण जाऊया पुढे पुढे. बघा आता मित्रांनो, मी कॅमेरा फिरवत आहे. तुमची जिथे नजर जाईल ना तिथे बघा तुम्ही, कोटींचा लाखोंचा जनसागर आलेला आहे. जिथे नजर जाईल तुम्हाला तिथं खाली जागा दिसणारच नाही. प्रत्येक जागेवर भीम सैनिक तुम्हाला दिसणार आहे. भीम अनुयायी महाशूरवीरांना अभिवादन करण्यासाठी आलेला भीमसागर तुम्हाला दिसणार आहे. बघू शकता जिथे नजर जाईल तिथे खूप म्हणजे खूप संख्या आलेली आहे. ही रात्रीची व्ह्यू आहे, सकाळ दुपार यायची बाकी आहे. ही फक्त सकाळ आणि दुपारचा नज हे हा फक्त सॉरी हा फक्त संध्याकाळचा नजारा आहे, रात्री बारा वाजताचा. तुम्हाला सकाळचा आणि दुपारचा नजारा बघायचाच आहे अजून. बघू शकता आपण रात्रीचं अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप अशी संख्या आलेली आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला पुढे पुढे जाऊन सगळं दाखवतो. चलो,
बोलती सात संज्ञा शरण बुद्धात, शरण धम्मात, शरण संघात.
मनुवाद्यांच्या आणि पेशव्यांच्या पुण्यामध्ये लागला Jay Bhim आणि Dr Babasaheb Ambedkar आणि पाचशे शूरवीर महार वीरांचा नारा.
जय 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 Jay Bhim, जय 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 Jay Bhim, जय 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 Jay Bhim. एका स्तंभावरची गर्दी कमी करायची, प्रत्येकजण या ठिकाणी प्रस्थान करणार आहे. Bhima Koregaon विजय स्तंभ को महार रेजिमेंट के माजी सैनिकों द्वारा यथास्थिति आदि माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेयर असोसिएशन महाराष्ट्र राज्य महार रेजिमेंट के माजी सैनिकों द्वारा सलामी दी जाएगी. सामने सलाम! डाउन!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, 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 भारत देशाचा, भारत देशाचा, भारत देशाचा.
आता सुजात दादा आंबेडकर आलेले आहेत, त्यांचं भाषण ऐकूया थोडा वेळ.
इतिहास आहे आपला. या द्वितीय स्तंभाच्या खाली जाऊन आपण सरळ शपथ घेऊ की या देशातला जोपर्यंत मनुवाद संपत नाही तोपर्यंत इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी लढणार म्हणजे लढणार. आणि ज्या
अवतीभोवती असणाऱ्या सर्व अनुयायांना विनंती आहे, कृपया आपण पोलीस प्रशासन त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाला सहकार्य करायचं आहे.
इतिहासात अजरामर शूर महाराचं नाव Bhima Koregaon केले Bhima Koregaon. या गाण्यामार्फत आपण थोडा इतिहास जाणून घेऊया. पेशवे काय म्हणतात ऐका. पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही ही जाण. वदले महार काय देता आम्हा सन्मान, तुमच्यासाठी लावू आमचा प्राणाचा प्राण. अहंकाराने चिडला तो पेशव्याचा बाजीराव, Bhima Koregaon केले Bhima Koregaon. महार बोलले होते तुम्ही आम्हाला सन्मान काय देणार? त्यानंतर पेशवा काय बोलतो बघा. तुच्छ ही जात तुमची अतिशूद्रांची, आस का धरता तुम्ही आमच्याकडे मानाची. असला शूर तुम्ही उच्च जात ही आमची, ज्वाना ज्वाना परे होत नाही बरोबरी तुमची. म्हणजे ते स्वतःला असे समजायचे की महान समजायचे की त्यांना वाटायचं की आमची बरोबरी कोणीच करू शकत नाही. अशी कर्मठ त्यांची मनूची नीती होती. तर पुढे काय बोलतात तेही ऐका. अशी कर्मठ त्या अशी कर्मठ त्या कावळ्याने बघा केली काव काव, केले Bhima Koregaon केले Bhima Koregaon. पेशवा बाजीराव तसं बोलल्यानंतर ऐका पुढे काय घडलं. इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, स्मृती देई आम्हा आमच्या रक्ताचं नातं. धडकले संगरात लढण्यात सिद्धनाथ, अठराशे अठरा साली दिला पेशव्या घात. म्हणतो बाजीराव पेशव्यांनी महारांना सैन्यामध्ये घेण्यास नकार दिला. मग सै महार सैनिक गेले कोणासंगती? इंग्रजांसंगती. मग इंग्रजांसंगती गेल्यानंतर तीनशे इंग्रज सैनिक आणि पाचशे महार सैनिक असे अठ्ठावी असे आठशे सैनिक मिळून अठ्ठावीस हजार बाजीराव पेशव्यांच्या सैनिकाला चरा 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 कापले, म्हणूनच तेव्हाच असं म्हणतात की एका एकाला कापले छप्पन, तुझ्यासारखे छप्पन पाहिले, तेव्हापासूनच असं म्हणतात. मानवंदनेला मानवंदनेला येते माझे भीमराव, बोला Bhima Koregaon केले Bhima Koregaon. झुंज दिली ती अस्तित्वाची, स्वाभिमानी दिला घाव, उदयास आले नव चैतन्य समतेचा नवा प्रभाव, शौर्यगाथा अजरामर झाली आणि जगात झाले नाव, मानवंदना देण्यास दरवर्षी जाई माझा माझे भीमराव. मग हा सगळा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाला. मग दरवर्षी जाई भीमराव त्या ठिकाणी, तवा कुठे कळली जगावीराची कहाणी.
दरवर्षी जाई भीमराव त्या ठिकाणी, दरवर्षी जाई भीमराव त्या ठिकाणी, तेव्हा कुठे कळली जगावीराची कहाणी, तेव्हा कुठे कळली जगावीराची कहाणी. घाबरले हर्षा रंक आणि राव, घाबरले हर्षा रंक आणि राव. अरे Bhima Koregaon नदीत उताना पडला बाजीराव, Bhima Koregaon नदीत उताना पडला बाजीराव.
गर्दीमध्ये फोटो काढायला सुद्धा जमत नाही, म्हणून मी डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आणि काढला कसा तरी. आला बघा मंदिर रोहित, खूप म्हणजे खूप अशी जाम गर्दी झाली आहे, बघू शकता
मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला, भगिनी यामध्ये सर्वजण आहेत, तर सर्वांनी सहकार्य करायचं.
तुम्ही. बघू शकता मित्रांनो किती छान पद्धतीने इथं रांगोळी रांगोळी काढण्यात आलेली आहे विजयस्तंभाच्या समोरासमोर. आणि हे समोर दिसतंय ते विजयस्तंभ, आणि त्या विजयस्तंभाच्या समोर ठेवलं आहे महार रेजिमेंटचं चिन्ह. हेही तुम्हाला दाखवतो, झूम करून बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो. आणि रांगोळी ही बघा किती छान काढली, गर्दी खूप आहे. मी प्रयत्न करतोय कसं ना कसं दाखवायचं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतोय मी. आपण ज्या दिवशी आलो होतो त्या दिवशी लिहिलेलं लिहिलेलं होतं, पण त्याला पेंट नव्हता, आता पेंट केलं आहे. झूम करून दाखवतोय बघा, दिसतंय थोडे मोठे अक्षर, ते वाचू शकता. त्यावर माहिती लिहिली, इंग्रजांनी लिहिलेली माहिती आहे ती वाचू शकता. हे बघा विजयस्तंभ. हे बघा रोहित, सिद्धू, अनिकेत, मी इथे परत काढ तयारी बरोबर मोठी केली बघा. स्तंभ वगैरे सगळे दिसतात.
असं खूप सावलीमा वाटतो. Jay Bhim, Jay Bhim. हे बघा, मला काढले. Jay Bhim, जय संविधान, जय Bhima Koregaon. मित्रांनो, परफेक्ट काढले. धन्यवाद रोहित, परफेक्ट व्हिडिओ काढल्याबद्दल. आता आमचे काही फोटो बघा. हे बघा आमच्या चार जणांचा ग्रुप. चार जण आम्ही पोचलो नाईटला. हे रोहित लाटे, हा रोहित लाटे आणि सिद्धू मोरे, हे अनिकेत लाटे आणि इथे आहे सुनील लाटे. आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे एक आणि ही रात्रीची गर्दी आहे, एक तारीख. हे बघा मित्रांनो, रात्रीच्या साडेबारा वाजताची गर्दी, रात्रीची गर्दी आहे, एक तारखेची रात्रीची गर्दी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, लाखोंचा जनसागर इथे उसळला आहे. इथं आजूबाजूला कोणताच शहर नाही, काहीच नाही, कोणी इथं राहतसुद्धा नाही. सव्वीस पुणे स्टेशनहून सव्वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि हे सगळे लांबून लांबून आलेले आहेत. हे कोणचे जवळजवळचे नाही, सगळे लांब लांबचे. इथे लाखोच्या संख्येने जनसागर आला. तुम्ही बघितलं मित्रांनो, खूप म्हणजे खूप जनसागर आला यावर्षी.
अजूनही बाहेर मोठ्या प्रमाणात भीमसैनिक अनुयायी उभे आहेत.
हे बघा, हे सगळे भीमसैनिक, उसळलाय कोटीचा जनसागर.
प्रत्येकाला संधी मिळू द्या. रात्र उशीर झालेला आहे, प्रत्येकाला घरी जाण्याची घाई आहे.
रात्रीचे एक वाजलं वाजा वाजायला आले तरी पण एवढी गर्दी आहे बघा मित्रांनो. यावर्षी खूप म्हणजे खूप लाखोच्या करोडच्या संख्येने ही संख्या येणार आहे. खूप भीमसैनिक येणार आहे, तुम्ही बघू शकता. जिथे नजर जाईन तिथे अनुयायी दिसताय, भीम अनुयायी दिसताय, भीम सैनिक दिसतायत.
अनुयायी विनंती आहे, आपण हळूहळू पुढे चालत राहा. मागे गर्दी आहे, कृपया हळूहळू.
हे बघा, इथं न्यूज चॅनलवाले पण आहेत.
जय भीम बोला, पुढे चला. Jay Bhim बोला, हळूहळू पुढे चालत राहा.
हे बघा, यांनी चहा आणलाय. चार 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 आणलेत, आम्ही चौघ आहेत म्हणून. बघा मित्रांनो, जर तुम्ही सा इथं येणार असा येणार तर आहेत सगळे भीमसैनिक. इथं प हा बलून दिसतो ना, त्या बलूनच्या ठिकाणी शौचालय उभारलेले आहेत.
Jay Bhim बोला, अभिवादन करा, पुढे चला.
इकडे पाण्याची वगैरे सुविधा सगळी इथंच आहे, शौचालय, पाण्याची वगैरे सुविधा.
आपल्या बरोबरच्या लहान मुलांची तसेच महिलांनी आपल्या दागिन्यांची काळजी घ्या.
चाल मानत नाही खातच नाही सभे.
<laughs> हे बघा, इथे बाथरूम वगैरेची खूप म्हणजे खूप छान अशी सुविधा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडे जनसागर पण आहे आणि समोर विजय स्तंभ पण पण आहे. या बाथरूमच्या येथेच पाण्याचे टँकरसुद्धा आहेत, आंघोळी वंघोळीसाठी, धु तोंड धुण्यासाठी, पाणी पिण्यासाठी सगळी सुविधा आहे. हे बलून दिसेल ना, या बलूनच्या इथेच तुम्हाला वॉशरूमची सुविधा आहे आणि पाण्याची सुविधा सगळी दिलेली आहे. खूप म्हणजे खूप छान सुविधा केली आहे यावर्षी, कारण संख्या खूप येणार होते आणि ती संख्या आलेली आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी ती संख्या डबल काय टिबल काय चौबल अशी संख्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. पाच खूप म्हणजे खूप लोकसंख्या येणार आहे यावर्षी.
हे बघा मित्रांनो, तुम्ही जर अभिवादन करायला येत असाल तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, त्या स्तंभाजवळ जास्त गर्दी करू नका, कारण तुम्हाला पाठी येऊन सेल्फी पॉईंट दिलेला आहे, तुम्ही तिथून फोटो काढू शकता. इकडं बाथरूमची सुविधा आहे, तुम्ही तिकडून येऊन फिरून अभिवादन करा महा महाशूरवीरांना आणि पाठी येऊन तुम्ही फोटो काढा, व्हिडिओ काढा, जे काढायचं ते काढा, तिथे गर्दी करू नका. खूप म्हणजे खूप छान सुविधा केलेली आहे. बघा इथं सेल्फी पॉईंट बनवलेला आहे, तर इथे येऊन तुम्ही फोटो काढू शकता. ते एवढंच सांगू इच्छितो मी. त्या साईडला तुम्हाला सेल्फी काढायला चान्स मिळेल, म्हणून तिथे गर्दी करू नका. चला, पोलीस प्रशासन.
प्रशासन कटाळ.
बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय मी रोडावर येऊन व्ह्यू काढतो, बघा किती सुंदर दिसतंय. बघा इथं पोलिसाच्या गाड्यासुद्धा उभ्या आहेत. कडक बंदोबस्त नाही करणार आम्ही लावलेला आहे Bhima Koregaon येथे, म्हणजे Koregaon भीमा येथे खैरणा फाटा ते जिथं पार्किंग असते तिथून खूप कडक बंदोबस्त आहे पोलिसांचा, खूप म्हणजे खूप जास्त बघू शकता तुम्ही. हे बघा माझ्या पाठी भीमा कोरेगावचा स्तंभ. आता आम्ही जातोय नदी बघण्यासाठी, तर चला आता आपण निघूया नदी बघण्यासाठी, भीमा नदी. हे बघा मित्रांनो, इथं सगळं झाल्यानंतर फटाके वाजायला लागलेत, बघू शकता. हे बघा तुम्हाला वरती येऊन व्ह्यूज दाखवतोय मी, आपल्या बाथरूमची सुविधा आणि भीमा कोरेगावचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता आम्ही जातोय नदीच्या दिशेने, तर चला आता आपण जाऊया नदीच्या दिशेने. चला मित्रांनो, आम्ही आता भीमा कोरेगावच्या भीमा नदीवर उभा आहेत. इथं लोकांचं येणं जाणं चालूच आहे. आता रात्रीच्या अडीच वाजलेत.
त्याचा टाकला आडवा पडला होता.
हे बघा इथं आम्ही बसलोय. हे मार्टला येते आणि याला हे बघा बनते टाईम तुम्हाला दाखवतो बघा मोबाईलमध्ये.
बघला हनुमान.
हे बघा साडेदोन झालेत, म्हणजे अडीच वाजलेत बघा. आणि तारीख पण बघा एक जानेवारी दोन हजार, हे बघा एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वेळ दोन वाजून तेवीस मिनटं, तेहतीस मिनटं सॉरी.
पंचवीस पंचवीस दिसत नाही, जाऊ द्या. तेहतीस. ह्याला जास्त झाली.
<laughs> आणि बघा संख्या बघा किती येते लाखोच्या संख्येने. एवढ्या थंडीमध्ये, थंडी पण खूप आहे.
हॅपी होली.
हे बघा आम्ही सगळ्यांनी स्वेटर घातले आणि सगळे थंडीमध्ये यायला लागले अभिवादन करण्यासाठी पाचशे महारवीरांना.
तू काय व्हिडिओ बघायला काय?
हे बघा, ही भीमा नदी आहे. आता या भीमा नदीपासून आम्ही परत चाललोय आता स्तंभाकडे किंवा घरी जाऊ. ही नदी आता अंधार आहे म्हणून दिसत नाही. चला जाऊ. हे बघा मित्रांनो, आपण आलो नदीकडून. इथे बघा तुम्हाला दाखवतोय, जागोजागी भीमसागर असा निजलेला आहे, शांतपणे झोपलेला आहे. खूप म्हणजे खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत महा शूर महावीरांना अभिवादन करण्यासाठी. किती लाखोच्या संख्येने. हे बघा, ही आमची कंपनी हे पण झोपले, अंगावर काहीच नाही आणलं. एकमेकाच्या अंगावर पाय बी टाकून झोपले. थंडी वाजते म्हणून. खूप म्हणजे खूप थंडी वाजते. एवढ्या थंडीमध्ये हा भीमसागर झोपलेला आहे, बघू शकता. हे आहे बाबासाहेबांवरचं प्रेम, महाशूरवीरांवरचं प्रेम, त्यांना अभिवादन करण्याचं प्रेम बघू शकता. इथं स्वच्छता वगैरे सगळी सुविधा ठेवलेली आहे. किती कडकडीच्या थंडीमध्ये इथं आलेले आहेत बघा भीमा भीम अन्यायी. खूप म्हणजे खूप. आता आपण जातोय मित्रांनो स्टॉल बघण्यासाठी. कोणते कोणते स्टॉल लागलेत, काय लागलेत ते बघण्यासाठी जातोय आपण. हे बघा, आता आता शिरतोय आपण फूड बुक्स वगैरे बघण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया. हे बघा, इथं महापुरुषांचे वेगवेगळे पुस्तक आहेत. बाबासाहेबांचे, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे, महात्मा फुल्यांचे, प्रत्येकाचे पुस्तक आहेत. प्रत्येक महापुरुषाचे मूर्त्या आहेत. बघा, टी शर्ट वगैरे बनवलेत बाबासाहेबांच्या सहीचे, नावाचे, कॅलेंडर वगैरे. खूप म्हणजे खूप छान आहे. तुम पुढे पुढे दाखवतो तुम्हाला काय काय आहे. तर खूप म्हणजे खूप गर्दी पण आली आहे. सगळी विकणं पण चालू आहे दादर चैत्यभूमीसारखंच. इथे जत्राही भरलेली आहे. जत्रा नाही मर बोलता येणार, ही जत्रा फक्त पुस्तकाची जत्रा आहे. बाकी कसली जत्रा नाही, ना नारळ ना अगरबत्ती ना कसली, फक्त पुस्तकाची जत्रा आहे. ज्ञानाची जत्रा भरलेली आहे इथे. आपलं जिथं पण असतं, सहा डिसेंबर झालं, चौदा ऑक्टोंबर नागपूरचं झालं, ज्या ठिकाणी आपण जातो तिथे फक्त पुस्तकाची जत्रा भरते, बाकी कसली जत्रा भरत नाही. कारण आपण श्रद्धेला मानतो, अंधश्रद्धेला मानत नाही. तर ते बघा, जागोजागी तुम्हाला पुस्तके वगैरे, मंगळसूत्र, गळ्यातल्या पोती वगैरे, सगळे कॅलेंडर जे तुम्हाला पाहिजे ते इथे ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, गळ्यातल्या पोती वगैरे निळ्या, सफेद, म्हणजे खूप म्हणजे खूप छान सुविधा केलेली आहे. हे काय फुकट मिळत नाही, नंतर बोलणं फुकट देतात की नाही, पैशाचं आहे. हे बघा, इथं पुस्तकं वगैरे ठेवलेली आहेत महापुरुषांची, बघू शकता. आपल्या इथे फक्त महापुरुषांची जत्रा, महापुरुषांच्या पुस्तकांची जत्रा भरते, ज्ञानाची जत्रा भरते. बाकी हळद, कुंकू, नारळ, अगरबत्ती याची जत्रा भरत नाही.
मी कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, पण सांगतोय मी, इथे फक्त ज्ञानाची जत्रा भरली जाते एवढंच मी सांगतोय. हे बघा फोटो वगैरे इथं बघा, मूर्त्या, बाबासाहेबांची मूर्ती, स्टॅच्यू, फोटो किती सुंदर सुंदर पद्धतीने आहेत बघा. खूप म्हणजे खूप सुंदर. हे बघा इथं मूर्त्या आहेत महापुरुषांच्या, महामानवाच्या, आणि त्या बाबांची मोठी मूर्ती आहे, बघू शकता. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, जय भारत. हे बघा मित्रांनो, आता आपण आलो दुसऱ्या स्टॉलमध्ये. इथं बघा रांगोळी वगैरे काढायचं सामान आहे. नका Jay Bhim बाबासाहेबांच्या चक्राचं रांगोळी विंगोळी आहे. हे बघा इथं बाबासाहेबांचे फोटो, बुद्धांचे फोटो, प्रत्येक महापुरुषाचे फोटो ठेवले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पण फोटो आहेत, बघू शकता. सगळ्या आपण सगळ्या महापुरुषांना मानतो. अण्णाभाऊ साठेंचे पण फोटो आहेत. हे बघा मित्रांनो, मी इथं आलो पुस्तक घ्यायला. इथं बघा भीमा कोरेगावचा स्तंभ मिळतोय. हा स्तंभ मागे चारशे रुपयाला. मी घेणार होतो पण नाही घेतला, जाऊ द्या. मागे मी फक्त एक पुस्तक घेतलं आहे, वास्तव भीमा कोरेगावचा अस्मितेचा उठा, लढाईचे वास्तव वास्तव.
हे बघा मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी उभा होतो व्हिडिओ काढायला, विजयस्तंभ त्या ठिकाणी तिथून एक पुस्तक अस्मितेच्या अस्मितेच्या
बघू आता वाचून कसं आहे पुस्तक आहे, काय पुस्तक आहे. खूप बघितलं आहे मी, बघा एकदा, छान आहे पुस्तक, ते घेतलं आहे मी आता.
पुस्तक घेतलं बघा,
तर चला आता आपण जाऊ आपल्या लोकांकडे, जिथे आपले तिघे गँग झोपली आहे तिथे बघूया.
आहे चांगलं दिली आहे.
चला जाऊया. हे बघा मित्रांनो, मी पुस्तक वाचत बसलेलो, झोपलो की थंडी वाजते म्हणून मी पुस्तक वाचत बसलो. हे बघा इथं भीमसागर झोपलेला आहे आणि इथं सुविधा पण बघा, पाणी वगैरे सगळी सुविधा आहे. थंडीच्या ठिकाणी झोपलेला भीमसागर बघा, एवढं प्रेम आहे बाबासाहेबांवरचं. गाव जे गावागावात जातात ना, खेड्यापाड्यात, ते खूप प्रेम करतात बाबासाहेबांवर. आपली जान निछावर करायला तयार आहेत ते बाबासाहेबांच्या नावावर. इथं पाणी वगैरे सुविधा आहे. आणि आपल्या शहराकडचे बघा नुसते विकले जातात मतदानाच्या वेळी. काय खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती आपल्या समाजाची. एक समाज नाही आपला, तर एक समाज होणं फार गरजेचं आहे, नाही तर येणारा काळ हा खूप भयानक असणार आहे आपल्या सगळ्यांसाठीच, भारत देशासाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठीच. हे बघा मित्रांनो, इथं तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. आता आम्ही जातोय घराच्या दिशेने, चला निघूया. सो फायनली गायज, आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. पुणे भीमा कोरेगावचा कसा वाटला, काय वाटला, बघितली तुम्ही रात्रीची किती गर्दी होती. आम्ही घाईघाईमध्ये निघालो म्हणून काही शेवट आपण तिकडे केला नाही, म्हणून आम्ही घरी येऊन शेवट करतोय. तर कसा वाटला, काय वाटला, गर्दी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मिळू भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय. Jay Bhim, Jay Bhim, जय Bhima Koregaon, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला बाय.